Welcome to Rashmi's Rasoi. आत्तापर्यंत आपण मिरचीचा ठेचा, शिराळ्याच्या शेरांचा ठेचा किंवा शेवग्याच्या शेंगांच्या ठेच्याची रेसिपी बघितली असेल, पण आज मी तुम्हाला आगळा वेगळा असा चिकन ठेच्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चिकन ठेचा बनवण्यासाठी आपण 150 ग्राम हे अगदी बोनलेस चिकन घेतलं आहे. नंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या, आल्याचा छोटासा तुकडा, एक अख्खा लसणाचा कांदा हे बघा सोलून घेतला आहे, एक लिंब यूज करणार आहोत, 7-8 काळी मिरी, थोडेसा दालचिनीचे तुकडे आणि 5-6 लवंगा घेतल्यात. 2 ते 3 टेबलस्पून आपण तेल यूज करणार आहोत. मूठभर कोथिंबीर घेतली आहे, पाव चमचा हिंग, एक लसणाची पाकळी अगदी चेचून घेतली आहे, पाव चमचा हळद, एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी हे बोनलेस चिकन जे आपण घेतलंय हे थोडंसं शिजवून घ्यायचंय, म्हणजे जसं आपण आळणी चिकन बनवतो नाही का हळदीतलं, सेम त्याच पद्धतीचं हे आपण शिजवून घेणार आहोत. चिकन शिजवण्यासाठी ही कढई आपण गरम करत ठेवली आहे. अगदी चमचाभरच तेल घ्यायचं आहे, म्हणजे पोहे खायचा चमचा असतो ना तेवढंच तेल घेणार आहोत. तेलामध्ये ही एक मोठी लसणाची पाकळी होती म्हणून एकच घेतली आहे, ती ॲड करूया. थोडंसं हिंग, चिमूटभर हळद, लसूण आणि हळद थोडीशी तेलावर परतून घ्यायची आहे. नंतर हे स्वच्छ धुतलेलं चिकन आहे ना ते आपण ॲड करूया. तेलावर छान परतून घ्यायचंय आपल्याला हे. परतून घेतलं की अगदी थोडंसंच मीठ घालणार आहोत. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवलं का चिकन झटपट शिजण्यासाठी झाकणावर पाणी ठेवते. लक्षात ठेवा, चिकन शिजवताना कधीच आतमध्ये डायरेक्ट पाणी वापरायचा नाही, वाफेवरच चिकन शिजवायचं, म्हणजे त्याची टेस्ट छानशी येते. एका साईडला आपण चिकन शिजवत ठेवले आणि दुसऱ्या साईडला हा बघा तवा गरम करत ठेवला आहे. तवा पण छान गरम झालाय. आता ह्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत.
तेल छानसं गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण ह्या लसणाच्या पाकळ्या ॲड करूया. आणि या हिरव्या मिरच्या घेतल्या, स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत. आता लसूण आणि मिरची त्याचा कलर चेंज होईपर्यंत तेलावर छान मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता लसूण आणि मिरची छान तेलावर परतून झाली. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि तव्याच्या थोडं साईडला करून घेते. म्हणजे हे बघा, जेवढं आपण तेल घातलेलं ना हे असंच्या असंच राहिलंय. आता हा तळलेला लसूण आणि मिरची काढून घेऊया एका प्लेटवर. थोडं गार झालं काच आपण हे चेचून घेणार आहोत किंवा ह्याचा ठेचा बनवणार आहोत. 8 ते 10 मिनिटातच चिकन पण शिजलं गेलंय. हे बघा, दाखवते मी तुम्हाला, अगदी व्यवस्थित हे चिकन शिजलंय. आता हे पण एका प्लेटमध्ये काढते आणि थोडं गार करून घेऊया. हे बघा, चिकन आता आपण गार करत ठेवणार आहोत, म्हणजे व्यवस्थित नंतर त्याला असं मोकळं करता येईल. चिकन गार होईपर्यंत आता हे आलं, लसूण, मिरची हा जो खडा मसाला घेतलाय, लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि कोथिंबीर खलबत्त्यामध्ये आपण छान चेचून घेऊया, म्हणजे त्याचा एक ठेचा तयार करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर मी शिल्लक ठेवली आहे नंतर गार्निशिंगसाठी. आता ह्याचा छानसा आपण ठेचा तयार करून घेणार आहोत. हे बघा, ठेचा पण आपण छान तयार करून घेतलाय, तुम्ही बघू शकता. एकदम बारीक नाही करायचं, थोडा खरडाच ठेवायचा आहे तो. आता हा ठेचा आपण साईडला ठेवूया. हे चिकनचे पीस पण गार झालेत. आता व्यवस्थित ह्याला ना असं मोकळं करून घ्यायचंय, हातानेच मोकळं करायचंय. हे बघा, पूर्ण चिकन आपण असं मोकळं करून घेतलंय, थोडं पण हाडाचा भाग ह्याच्यात ठेवला नाही. आता लगेचच ठेचा बनवायला सुरुवात करूया. ज्या तव्यावर आपण लसूण आणि मिरची परतून घेतलेली तेलात, तोच तवा आपण गॅसवर ठेवला आहे. आता त्याच्यात आणखीन थोडंसं तेल ॲड करणार आहोत. आणखीन 1 टेबलस्पून एवढं तेल ॲड करते.
ठेचा म्हटलं का तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच असतं. तेल पण छान गरम झालं. आता हा बारीक चिरलेला कांदा ॲड करूया आपण. गॅसची फ्लेम लो करून कांदा छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कांदा छान शिजला गेलाय. आता अगदी चिमूटभरच आपण हळद घालणार आहोत. हळद पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हळद मिक्स करून झाली की आपण मिरची आणि लसूण गरम मसाल्याचा हा जो ठेचा तयार करून घेतलेला हा ॲड करूया. आता हा कांद्यामध्ये छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 मिनिटासाठी मी असाच ह्याला व्यवस्थित परतून घेते. 1 ते 1.5 मिनिटं झालंय. हे बघा, आपण हा ठेचा छान ह्या कांद्यासोबत मिक्स करून घेतलाय. आता हे जे चिकनचे पीसेस आहेत ते ॲड करूया. मी असं हाताने मोकळं केलंय ना, तुम्ही पण तसेच करा, म्हणजे अगदी त्याच्या रेषा रेषा फॉर्म होतील. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करूया. चिकन शिजवताना पण अगदी थोडंसं मीठ आपण ॲड केलं होतं. आता लिंब पिळणार आहोत ह्याच्यावर आपण. व्यवस्थित आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झालं की ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि एक 4 ते 5 मिनिटासाठी अगदी लो फ्लेमवर ह्याला वाफ काढून घेऊया, म्हणजे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित एकजीव होतील. 3 ते 4 मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया. हे बघा किती छानशी वाफ पण आली आहे ह्याला. आता गॅसची फ्लेम हाय करते. खूप सारी कोथिंबीर ॲड करूया आपण ह्याच्यामध्ये आणि व्यवस्थित हाय फ्लेमवर एकदा परतून घ्यायचं आहे. झटपट आणि अगदी आगळा वेगळा असा आपला हा चिकनचा ठेचा तयार झालाय. तयार झालेला हा ठेचा आता आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत.
टेस्टी आणि चमचमीत असा तयार झालेला चिकनचा ठेचा आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्हाला पण जर मी बनवलेला आगळा वेगळा असा हा चिकनच्या ठेच्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हा चिकनचा ठेचा बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा चिकनचा ठेचा कसा झालाय तो. जर तुम्हाला मी बनवलेला ह्या चिकनच्या ठेचाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.